कमीत कमी वेळात जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचं माध्यम म्हणजेच जाहिरात. आणि निवडणुकीच्या हंगामात सगळेच जण या माध्यमाचा पुरेपूर उपयोग करतात. आपण केलेली कामं लोकांपुढे प्रभावीपणे मांडण्याचं हे एक उत्तम माध्यम आहे. काही जाहिराती आपल्याला टीव्हीवर बघायला मिळतात तर काही आपल्याला रेडिओवर सुद्धा ऐकायला येतात. आणि या निवडणुकीच्या हंगामात काही पक्षांनी तर आपली प्रचारगीतं सुद्धा बनवलेली आहेत. या सगळ्या जाहिराती बघताना आपल्याला एक गोष्ट लक्षात येते आणि ती म्हणजे जाहिरात करण्याची पद्धत. महायुतीने त्यांच्या जाहिरातीतून त्यांनी केलेली विकास कामं, त्यांनी आणलेल्या योजना यांच्याबाबत त्यांची जाहिरात आहे. तर महाविकास आघाडीने महायुतीवर फक्त आणि फक्त टीकाच केली. याचं उदाहरण म्हणून आपण या दोघांच्याही जाहिराती बघूया. पहिली महायुतीची ऍडव्हर्टाईज
एकनाथ भाऊराया येतो धावून, लाडका तो भाऊ मी त्याची बहीण.
आणि आता बघूया महाविकास आघाडीची ऍडव्हर्टाईज.
माझी बॅग, माझी फाईल
कोणीतरी पळवली वाटतं.
अहो, अशी कशी पळवली?
अरे पण तू रात्री बेरात्री इथे झोपलास का?
ह्या कंपनीमध्ये ना माझा इंटरव्ह्यू आहे आज सकाळी. कंपनी कंपनी कुठे गेली?
पळवली. गुजर गई रात, कंपनी गई गुजरात. <laughs>
जाहिराती बघितल्यात, मला काय म्हणायचंय हे आता तुमच्या लक्षात आलंच असेल. महाविकास आघाडीने फक्त आणि फक्त महायुतीवरती टीकाच केली आहे. त्यांनी आणलेल्या योजना या कशा चुकीच्या आहेत किंवा त्यांनी काहीच काम केलं नाही या बाबतीत त्यांच्या जाहिराती आपल्याला जास्त दिसून येतात. तर दुसरीकडे महायुतीच्या जाहिरातीतून आपल्याला बघायला मिळतं तो म्हणजे उत्तम विषय, उत्तम संकल्पना आणि सुटसुटीत मांडणी. महायुतीने त्यांच्या जाहिरातीमधून सर्वसामान्यांच्या हिताच्या गोष्टी मांडल्या आहेत, त्यांनी केलेल्या कामाचं प्रगती पुस्तक मांडलंय आणि आता याच्या पुढे ते काय करणार आहेत याचा आराखडा सुद्धा मांडलेला आहे. आणि याच गोष्टींमुळे लोकांचा कल हा महायुतीकडे जास्त बघायला मिळतो. यापैकी कुठल्या जाहिराती तुम्ही बघितल्यात आणि कुठल्या विशेष लक्षात राहिल्यात या आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी बघण्यासाठी आपल्या jabari khabari या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओज तुम्ही एफ बी आणि इन्स्टावरही बघू शकता. धन्यवाद.